महाराष्ट्रात काही असे लोकसभा मतदारसंघ आहेत जिथे आपल्याला हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. त्यातलाच एक मतदारसंघ म्हणजे अमरावती लोकसभा मतदारसंघ. इथे काँग्रेस विरुद्ध भाजप अशी थेट लढत आपल्याला पाहायला मिळाली. अमरावतीमधून महायुतीकडून भाजपच्या navneet rana उमेदवार होत्या, तर महाविकास आघाडीने नव्या चेहऱ्याच्या स्वरूपात काँग्रेसचे आमदार बळवंत वानखडे यांना उमेदवारी दिली होती. सुरुवातीला प्रचारादरम्यान असं वाटलं होतं की अमरावतीमधून navneet rana निवडून येतील, पण निवडणुकीच्या निकालानंतर चित्र काहीसं वेगळं ठरलं. काँग्रेसचे बळवंत वानखडे हे विजयी झाले, तर navneet rana यांना पराभव पत्करावा लागला. आता कोणता फॅक्टर हा नवनीत राणाच्या पराभवाचं कारण ठरला ते या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. navneet rana या अमरावतीच्या खासदार होत्या, पण 2019 मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपनं त्यांना 2024 ला तिकीट दिलं. अमरावती लोकसभा मतदारसंघात भाजपनं पहिल्यांदाच लोकसभा निवडणूक लढवली. दुसरीकडे काँग्रेसनं या मतदारसंघात दर्यापूरचे आमदार बळवंत वानखडे यांना मैदानात उतरवलं. जर अमरावती लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथे अमरावती विधानसभेत काँग्रेसच्या सुलभा खोडके आमदार आहेत. दर्यापूरमध्ये काँग्रेसचे बळवंत वानखडे, तिवसामधून काँग्रेसच्या यशोमती ठाकूर, मेळघाटमधून प्रहारचे राजकुमार पटेल, अचलपूरमधून प्रहारचे बच्चू कडू आणि बडनेरामधून युवा स्वाभिमान पक्षाचे रवी राणा आहेत. जर याचं समीकरण बघितलं तर महायुतीचे 3 आणि महाविकास आघाडीचे 3 असे बरोबरीचे आमदार सध्या अमरावती लोकसभा मतदारसंघात आहे. पण या निवडणुकीत रंगत तेव्हा आली जेव्हा बच्चू कडू यांनी महायुतीचा घटक असूनही नवनीत राणांविरोधात भूमिका घेतली. त्यांनी दिनेश बूब यांना त्यांच्या प्रहार पक्षाकडून निवडणुकीत उतरवलं होतं. शिवाय navneet rana यांचे सर्वपक्षीय संबंध बिघडलेले आहेत. त्यांचा आनंदराव अडसूळ यांच्यासोबतही वाद आहे. इकडे उद्धव ठाकरे यांच्या घराबाहेर हनुमान चालीसा म्हणण्याच्या मुद्द्यावरून त्यांनी शिवसैनिकांची नाराजी ओढवून घेतली. दुसरीकडे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर निवडून येऊन त्यांनी भाजपची साथ दिली होती. त्यामुळे या दोन्ही पक्षांचा त्यांच्यावर राग होताच. शिवाय यशोमती ठाकूर आणि navneet rana यांच्यात वाद झालेला आपल्याला पाहायला मिळाला. बच्चू कडू यांच्या उमेदवारानं 85,000 मतं घेतली. त्याचाच फटका हा navneet rana यांना बसला आणि काँग्रेसचे बळवंत वानखडे 19,000 मतांच्या अगदी कमी फरकाने निवडून आले. सोबतच मुस्लिम बांधव आणि दलित समाजाचा पाठिंबा काँग्रेसला होता. जर इथलं जातीय समीकरण बघितलं तर अमरावती शहरात मुस्लिमांची 1.25 लाख मते आहेत, तर दलितांची जवळपास 90,000 मतं आहेत. यापैकी 1.5 लाख मतं ही काँग्रेसला पडली आहेत. यामुळे अमरावतीमध्ये navneet rana यांना मोठा फटका बसला. 2019 मध्ये हाच फटका शिवसेनेचे उमेदवार आनंदराव अडसूळ यांना बसला होता. कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर उभ्या असणाऱ्या navneet rana याच मुस्लिम आणि दलितांच्या मतांमुळे निवडून आल्या होत्या. आता खरंच नवनीत राणांना त्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स नडला का, की बळवंत वानखडे यांनी शांत बसून गेम केला? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.